तर मंडळी, कसे आहात सर्वजण? सर्वांचं परत एकदा नवीन व्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. आणि आज आज काय नाही बघा, बघा आज जरा सेटअप चालू केले आणि आता बूट करणार आहे आणि बुटेबल पेनड्राईव्ह बनवायला लागलोय. दोन पेनड्राईव्ह आहेत बघा, नसता ना सगळे स्टील बॉडी. हां, आणि जरा इथं हे लावलोय. ओ काहीतरी झालं इथं. आणि तुम्हाला सांगतो, टेम्परेचर एवढं आहे की नाही, पी सीला टेम्परेचर लय व्हायला लागले. हे जे आपलं पत्र आहे ना लोखंड, ह्याच्यामुळं पी सीला लय त्रास व्हायला लागला आहे. मला इथं फॅन लावलोय आणि दादाचं ग्राफिक कार्ड जे आहे ना ते आले बघा. बघा इथं सगळं मटेरियल आहे त्याचं. हे बघा, हे ग्राफिक कार्ड आणले सिटी not कसं आहे, N four R X five eighty आठ जी बीचा आहे वेरियंट. आणि ह्याच्यात गेमिंग वेमिंग डेंजर होते बघा. आणि बाकीच काय बघा. आणि हे आपलं बंद पडलेलं कार्ड पण आणले आम्ही. बंद म्हणजे दुरुस्त करायचं याला, दुरुस्त होतंय, कोणा पाय असलं तर सांगा. आणि आज तेच करायचं, आज जायचं पी सी जोडायचं आणि त्याच्यामध्ये ओ एस टाकायचा. <laughs> दुपारचं दीड वाजल्याचं बघा आणि काय अंगात आले माझ्या, गाणं लावून बसतोय बघा. एवढंच आपलं कडकवाणी. आणि बघा मोबाईलला पण सेटअप आपला जोरात असतो बघा, दोन दोन चार चार पिना स्टँड, मागं एक कूलर बिलर, हा नाच करते काय. आता दादा आलाय बघा, सगळं घेतलोय आणि जाऊन आता ओ एस मारायचं. दोन्ही पण पेनड्राईव्ह रेडी आहेत आपलं. ओ एस मारून डायरेक्टली काय विषय करायचा, ग्राफिक कार्ड पहिला इन्स्टॉल करायला लागणार, परत ओ एस, परत डेटा घ्यायचं, लय झंझट आहे. चला करूया. चल बघा, असं सेटअप केला सगळा इथं. हे ग्राफिक कार्ड आता इन्स्टॉल करायचं यात, हे पॅनल खोलायचं आणि तुम्हाला दाखवतो इन्स्टॉलेशन. एक धर दोन मिनटं इन्स्टॉल करतो. ही आहे बघा आर एक्स फाय एटी, आठ जी बीमध्ये आहे आणि खतरनाक परफॉर्मन्स आहे याचा, काय पण म्हणा. फक्त एक डिसपॉईंट काय आहे, इथं आपल्याला पाहिजे होत्या ॲल्युमिनियमच्या म्हणजे तांब्याच्या कॉपरच्या पायपा पाहिजे होत्या, ते आपल्याला रेग्युलर आहेत, पण एवढा काय मला फरक वाटत नाही.
कॉपर.
चला इन्स्टॉलेशन करू. बघा पी सीच्यात असा विषय असतोय, अंधारात जरा दिसते की नाही बघा. इथं लागणार आपलं ग्राफिक कार्ड इथं आणि हे असं बसणार डायरेक्ट. सपला इशी हा, जोरात इशी सिस्टीम जोडले बघा मशीन. बघा ग्राफिक कार्ड असं लागते आणि सिक्स पिन याला पॉवर सप्लाय आहे आणि असा विषय आहे. नाश्ता पण इथं करायला लागलोय बघा आणि इकडे जोडाय पण लागलोय. आता डायरेक्ट जर फायनल लुक दाखवतो तुम्हाला तिथं लावल्यावर. चालू केलंय बघा, आता इथं पहिला स्टार्ट लागणार आहे. आणि बघा कशी आहे लाईटिंग बिटिंग, हा नाद करते काय सट्टी नॉट. बघा नुसता लाईटिंग आहे. आणि आता बूट करणार आपण हे पेटके आहे याला याला. आणि आता काय करायचं माहिती का, लय काय करायचं नाही, इथं जायचं बूट सेक्शनमध्ये जायचं, बूटला इथं पेनड्राईव्हच दाखव ना.
बघा आता जरा हे मारून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो. परत घरला आलोय बघा. बघा हे विंडोज आणि एकदा त्याला जरा हे करायला लागले, म्हणजे त्याला कसं डायरेक्ट विंडोजमध्ये जाण्यासारखा विषय करायला लागले, डायरेक्ट पेनड्राईव्हमध्येच विंडो मारायला लागले, सपला घ्यायची. आणि आता काय नाही ती मारूया तेवढं, जाऊया परत करूया, डेटा घ्यायचा आहे, लय काय काय काम आहेत काय सांगायचं तुम्हाला. संध्याकाळचं पाच वाजल्यात बघा, अजून काय काम होईना, लय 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 उशीर झाले, काय सांगू तुम्हाला. डायरेक्ट पेनड्राईव्हमध्ये विंडोज इन्स्टॉल करणं म्हणजे सोपं नव्हं, लय अवघड आहे. आणि काय पण करून आज काय पण करून काम करायचंच आहे, काय पण होऊ दे. संध्याकाळचं आठ वाजल्यात आणि परत आलोय. हो का, मला आठवलं की माझ्या लॅपटॉपमध्ये अनेक एसिड आहे, काढून आणल्या, त्यात घालायचं परत डाटा रिकवर करायचा आहे. फायनली डेटा बिटा घेऊन झाले बघा. आणि रात्री आता काय सांगायचं तुम्हाला, व्लॉग लय बारका झाला का बघा. अशी सिस्टीम जोडल्या पाक आणि इथं असं मॉनिटर वगैरे ठेवलाय, खतरनाक आणि सेटअप झालाय भावाचा. आणि आपल्या इथं व्लॉगिंगचं समाप्ती होत आहे, भेटूयात आपण पुढच्या व्लॉगमध्ये.